सातारा जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेल्या वाई तालुक्यातील बावधन जिल्हा परिषद गटात आता प्रचाराचा धुरळा उडाला आहे. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार ऋतुजा विराज शिंदे यांच्या नावाची जोरदार चर्चा पाहायला मिळते. शेंदुर्जणे गणातील लोहारे येथे आयोजित प्रचार मेळाव्याला स्थानिक नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे बावधन गटात आता नवी राजकीय समीकरणं जुळताना दिसत आहेत. यावेळी बोलताना ऋतुजा शिंदे म्हणाल्या की, बावधन गटाचा सर्वांगीण विकास हेच माझे एकमेव ध्येय असून जनता विकासाच्या नव्या ऊर्जेला नक्कीच साथ देईल. या मेळाव्याला विराज शिंदे, बाजार समितीचे सभापती मोहन जाधव, अतुल जाधव, प्रल्हाद गाढवे आणि शंकर शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या सर्वांनीच ऋतुजा शिंदे यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन मतदारांना केले आहे. आता या प्रचाराच्या तोफा प्रत्यक्ष मतदानात किती परिवर्तन घडवतात हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
सगळ्यात पहिल्यांदा नमस्कार. मी ऋतुजा विराज शिंदे, बावधन गट जिल्हा परिषदेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे घड्याळ या चिन्हावरती निवडणूक लढत आहे. आपले महाराष्ट्र राज्याचे महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री आमदार मकरंद आबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढत आहे. जसं की आता यांनी विचारलं की तुमचा राजकीय प्रवास, खरं तर माझा राजकीय प्रवास लहानपणापासूनच चालू झालेला आहे. माझे वडील डॉक्टर सुरेश जाधव हे माजी जिल्हाध्यक्ष, काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष होते. त्याचप्रमाणे खटाव तालुक्याचे सभापती म्हणून त्यांनी काम बघितलेलं आहे. त्यामुळे काँग्रेसच्या विचारसरणीमध्ये लहानपणापासून मी वाढलेली आहे. आपला बघितलं तर राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षाची विचारधारा, विचारसरणी सगळे एकच आहे. यशवंतराव चव्हाण, शाहू फुले, त्याचबरोबर या सगळ्यांची विचारसरणीने लहानपणापासून वाढलेले आपण लोक आहोत. तर अशा पक्षात प्रवेश करायचा ज्यात समविचारी सगळे आपण आहोत. तर काँग्रेस पक्षातून राष्ट्रवादीमध्ये जाताना मला असं वाटलं की एक एकाच समान सम विचारधारेचे लोक ह्याही पक्षात आहेत, कारण सगळे यशवंतराव चव्हाणांच्याच विचारधारेने दोन्ही पक्ष एकत्र आलेले आहेत. आपल्या शरदचंद्रजी पवार साहेब त्यांच्याच विचारधारेने हे दोन्ही पक्ष बांधले गेलेले आहेत. आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये तर यशवंतराव चव्हाण आणि शरदचंद्रजी पवार यांच्याच विचारधारेनं पूर्ण आपला जिल्हा पछाडलेला आहे असं पण म्हणू शकतो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.